चांदूरबाजार तालुक्यात अनेक गावांना गारपिटीचा फटका, संत्री, गहू व भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान. अमरावती जिल्ह्यामध्ये आज सकाळी अवकाळी पावसासह मुसळधार गारपीट झाली. त्यामुळे चांदूरबाजार तालुक्यातील अनेक गावांना या गारपिटीचा मोठा फटका बसला आहे. या गारपिटीमुळे कापणीला आलेला गहू जमीनदोस्त झाला असून गव्हाच्या पिकांमध्ये पाणीच पाणी दिसून येत आहे. तर संत्रीसुद्धा मोठ्या प्रमाणात खाली कोसळले असल्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे आज गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसासह गारपिटीने हिरावला आहे.
आज सकाळी जवळपास 5 वाजता दरम्यान पाऊस चालू झाला खूप जोरात, हवा पण खूप होती. त्यानंतर जवळपास 6:45च्या दरम्यान पाऊस आला. आपला पाऊस म्हणतो, गारपीट झाली खूप मोठी. गारची साईज पण जवळपास आवड्या एवढी गारीची साईज होती. आणि त्यामुळं आमच्या शेतामधील गहू, त्यानंतर संत्रा, कांदा, आंबा, ज्वारी आणि गावातील काही जणांच्या शेतकऱ्यांचा भाजीपाला या जनावरांच्या याचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि सरकारला माझी एवढी विनंती आहे की तुम्ही या आमच्या शेतामध्ये त्यांनी पाहणी करावी आणि आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नुकसान भरपाई करून द्यावी, 100% नुकसान भरपाई करून द्यावी, एवढी आम्हाला सरकारला विनंती आहे.
अमरावती मंडलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजला लाईक करा आणि फॉलोसुद्धा करा.